लिंबांचे लोणचे ही एक लोकप्रिय महाराष्ट्रीयन रेसिपी आहे जी की तिखट, आंबट आणि गोड चवींचे असतात. तर यासाठी मी इथे अर्धा किलो लिंबू घेतलेले आहे आणि लिंबू मी अशा साईजने कट करून घेते आहे. तर बघू शकता मी काय केलं, चार भाग आधी करून बघितलेले आहेत, पण ते जास्तच गिळगिळ असल्यामुळे थोडंसं कट केल्या करायला मला अवघड जात होते, म्हणून मग मी ते एका लिंबांचे चारच भाग केले, जे की मला आठ करायचे होते. तर मी इथे काय केलं, लिंब कट केले, पातेल्यामध्ये घातले, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि तिखट घातलं, थोडंसं काळं मीठ घातलं आणि आपल्याला अडीचशे ग्रॅम साखर घालायची आहे. कमी पडल्यास तुम्ही अजूनही घालू शकता. आणि मी त्यामध्ये मिक्स करून घेते आहे सगळं. अशा प्रकारे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी कसं मिक्स केलं आहे. त्यामध्ये कुकर घेतलेला आणि कुकरमध्ये मी एक इंच होईल तितकं पाणी घातलेलं आहे आणि ते पातेलं कुकरमध्ये ठेवून त्याला आपल्याला दहा ते बारा सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर सिट्ट्या झालेल्या आहेत, बारा सिट्ट्या घेतल्या होत्या मी. तर बघा इथे किती छान आपलं लिंबांचा लोणच्याचा पाक तयार झालेला आहे. तर काय करायचं आहे, तो पाक आपल्याला आता कढईमध्ये काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व पाक कढईमध्ये काढून घेतला आहे आणि त्यानंतर मला थोडंसं वाफा बसत होत्या कारण हाताला चटका बसलेला होता. तर वाफा निघाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर कढई ठेवायची, तो पाक चांगला शिजवून घ्यायचा. त्यामध्ये तुम्हाला आंबट आणि गोड चव लागेल यासाठी आपल्याला थोडंसं साखर घातलेली आहे, तर गुळही घालायचा आहे. तर आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा मी अशा प्रकारे त्याला क चांगली उकळी आणून दिलेली आहे. घटसर येईपर्यंत आपल्याला उकळी आणायची. त्यानंतर ह्या फोडी त्यामध्ये घालून पुन्हा एक दोन मिनटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि थंड व्हायला ठेवायचं आहे. तर आज श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आणि बेत होता डाळ फ्राय आणि राईस. तर त्यासाठी मग मला पण तयारी करायची होती, म्हणून मग मी पटकन लोणचं बनवून घेतलेलं होतं. तर लोणचं माझं पूर्णपणे तयार आहे, बघू शकता.